मीरा एखाद्या पुतळ्यासारखी बेडवर पडली होती. ती सुन्नपणे छताकडे पाहत होती. तिचा श्वासच फक्त चालू होता आणि खाली महेश घोरत होता. हळूहळू पहाट झाली. ती यंत्रवतपणे उठली. सकाळची आंघोळ आवरली, चहा उपमा बनवला आणि किचनच्या खिडकीतून बाहेर बघत उभी राहिली. तेवढ्यात उमाताई आल्या. म्हणाल्या, काय गं मीरा, झाली का झोप? त्यांनी मीराकडे बघितलं. मीराचे डोळे लालभडक झाले होते. उमाताई जोरजोरात हसल्या आणि म्हणाल्या, अगं बाई, महेशने रात्रभर झोपू दिले नाही की काय तुला? तिच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. ती म्हणाली, ताई, बाहेर बसा, मी तुम्हाला चहा नाश्ता घेऊन येते. तिने डोळे पुसले आणि सर्वांना चहा नाश्ता दिला. आईने तिला चहा घ्यायला बाहेरच बोलावलं आणि म्हणाल्या, महेश आता मला लवकरच नातवंडाचं तोंड बघायचंय, त्यामुळे तुम्ही तयारीत राहा. महेश म्हणाला, अगं आई, मी आत्ताच कुठे नोकरीवर रुजू झालोय. जरा आम्हाला एकमेकांची ओळख तरी होऊ दे. हे ऐकून मीराची तळपायाची आग मस्तकात गेली. तिला महेशविषयी घृणा वाटू लागली. अशीच चार वर्षं निघून गेली. आईसमोर महेश एक चांगला नवरा असल्याचं दाखवत होता आणि रात्री बेडरूममध्ये मात्र खाली झोपत होता. त्याने मीराला स्पर्शसुद्धा केला नव्हता. अधूनमधून उमाताई येत होत्या. दोन दिवस राहून जात होत्या. मीरा नुसतीच कठपुतळी बनली असल्यासारखी वावरत होती. यातच एक दुःखद घटना घडली. मीराच्या वडिलांचा बाईकवरून जात असताना अपघात झाला आणि त्यांचं निधन झालं. या बातमीने मीरा पुरती कोलमडली. तिचा भक्कम आधार गेला. ती आईला जाऊन भेटून आली. अण्णा जाऊन वर्ष होतंय तोवरच महेशची बदली एका आडगावी झाली आणि त्यांना मुंबईतील बस्तान गुंडाळून तिकडे जावे लागले. चार वर्षांत सासूबाईंचे टोमणे चालूच होते, नातवंड पाहिजे म्हणून. हल्ली हल्ली तर त्या महेशपेक्षा मीरावरच जास्त चिडत होत्या. एक दोनदा त्यांनी तिला माझ्या लेकाच्या गळ्यात वांझोटी पडली असंही म्हणाल्या. या सगळ्याचा मीरावर खूप वाईट परिणाम होत होता. सुकलेल्या रोपट्याप्रमाणे ती कोमेजून गेली होती. तिची आतल्या आत घुसमट होत होती. तिला कुणाजवळही मन मोकळे करता अण्णा तर गेले होते. आईला हे सगळं सांगून तिला गमवायचं नव्हतं. म्हणून ती तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करत राहिली. एक दिवस अचानक महेशचा मित्र त्याची लग्नपत्रिका घेऊन आला. महेशच्या आईला तो आईचं मानत होता. त्यामुळे त्याने आग्रहाने आमंत्रण केले. तब्येत बरी नाही म्हणून मीराने जाणे टाळलं आणि हे दोघे मायलेक लग्नासाठी पुण्याला निघाले. मीरा घरी एकटीच होती. महेशचं ते वक्तव्य ऐकल्यापासून तिचं मन उद्विग्न झालं होतं. हे दोघं गेल्यानंतर सगळी घरकामे आवरून ती बेडरूममध्ये जाऊन बसली. सहज कानातल्याची चाळा करत बसली असताना तिच्या कानातल्याची फिरकी पडली. तिने शोधण्याचा प्रयत्न केला पण ती सापडली नाही. तिने ठरवलं कपाटात कानातल्याची फिरकी लावावी. म्हणून ती उठली आणि तिने कपाट उघडलं. बघते तर काय, कपाट खूपच अस्ताव्यस्त होते. ते बघून तिने कपाट आवरायला घेतलं. कपाटाच्या तळाशी तिला एक हँडल दिसलं. सहज उचलले तर त्यात थोडीफार पुस्तके होती. महेशची शाळेची सर्टिफिकेट होती. तेवढ्यात तिचं लक्ष एका मेडिकल फाईलवर गेले. तिला वाटलं सासूबाईंची असेल, पण त्यावर महेशचं नाव होतं. तिने सहज फाईल उघडली. त्यात महेशचा मेडिकल रिपोर्ट होता. त्या पेपरच्या तळाशी लिहिलं होतं.
नपुंसकता. ते वाचून तिच्याभोवती अख्खं घर गरगर फिरतंय असं तिला वाटू लागलं. तिचे डोळे विस्फारले आणि तिने सरळ लिंक लावली. महेशचं तुटक वागणं, पहिल्याच रात्री त्याला सेक्स आवडत नाही हे सांगणं. आता मात्र तिने ठरवलं या सगळ्याचा त्याला जाब विचारायचाच. त्याने तिचा हकनाक बळी घेतला होता. दोन दिवसांनी रात्री उशिरा मायलेक घरी परतले. फ्रेश झाले, जेवण झाले आणि मीरा बेडरूममध्ये झोपायला गेली. महेश आधीच जाऊन अंथरुणावर पडला होता. जागाच होता. आत गेल्या गेल्या तिने गादी खालून फाईल काढली व त्याच्यासमोर आपटली. विचारलं, हे काय आहे? तो तितक्याच थंडपणे म्हणाला, हे जे काय आहे ते खरं आहे आणि आईला यातलं अवाक्षरही माहीत नाही. त्यामुळे तूही सांगू नकोस. याउपर तुला राहायचं असेल तर राहा, नाहीतर खुशाल निघून जा. त्याच्या निर्लज्जपणाची तिला किळस वाटू लागली. तेवढ्यात तिच्या डोळ्यांसमोर आईचा चेहरा तरळून गेला आणि ती निःशब्द झाली. दुसऱ्या दिवसापासून तिची दिनचर्या सुरू झाली. सकाळी उठून महेशचा जेवणाचा डब्बा, चहा, नाश्ता आवरायचा. तो ऑफिसला गेला की सासूबाईंना उठवून त्यांना चहा नाश्ता देणे, दुपारचं जेवण बनवणे, सासूबाईंच्या औषध गोळ्या वेळेवर देणे, दुपारी अजिबात विश्रांती न घेता दळणं निवडणं, टिपणं रोजचा दिनक्रम सुरू झाला. हा भूतकाळ तिच्या डोळ्यांसमोरून तरळून गेला आणि तिला आजची सकाळ आठवली. आजही सकाळी ती नेहमीप्रमाणे उठली होती. तिने महेशला जेवणाचा डब्बा करून दिला. चहा नाश्ता दिल्यानंतर तो ऑफिसला निघून गेला. सासूबाईंना चहा नाश्ता दिला. दुपारचा स्वयंपाक बनवला. दुपारी त्यांच्या नेहमीच्या वेळी वेळेवर जेवण वाढले आणि त्या जेवत असतानाच ती बेडरूममध्ये जाऊन पडली. हल्ली ती अजिबातच खात-पीत नव्हती. त्यामुळे तिचा अशक्तपणा खूप वाढला होता. ग्लानी येत होती आणि त्या ग्लानीतच ती झोप. हॉलमधील जोरजोरात बोलण्याच्या आवाजाने ती जागी झाली तर तिच्या कानावर महेश आणि सासूबाईंचा बोलण्याचा आवाज येत होता. पण स्पष्ट काही कळलं नव्हतं. तिने सहज घड्याळाकडे बघितलं. सहा वाजले होते संध्याकाळचे. बापरे, एवढा वेळ आपण झोपलो होतो असे वाटून ती केस ओढणी सावरत हॉलमध्ये आली. तिने बघितलं सासूबाई तावातावाने सांगत होत्या, आज हिने मला माझ्या गोळ्या दिल्या नाहीत. हल्ली हिचं लक्ष नसतं, कुठेतरी तंद्री लावून बसलेली असते. आणि त्यातच भर म्हणून त्याने पुन्हा सुरू झाले, वांझोटी कुठली, अजूनही हिला मूल होत नाही. हिलापण तिच्या आईसारखे उशिरा मूल होतं की काय? माझ्या लेकाचे वाटोळे केले. पाच वर्षे झाली लग्नाला तरीसुद्धा हिला मूल होत नाही. मीरा आता सतत वांझोटी हा शब्द ऐकून कंटाळली होती. तिने पटकन महेशकडे एक कटाक्ष. आणि सासूला म्हणाली, सतत मला का बोलता? आणि धावत जाऊन तिने मेडिकल रिपोर्ट घेऊन सासूसमोर आपटला व म्हणाली, तुमचा मुलगा नपुंसक आहे आणि माझ्यात काय आरोप करता? हे सर्व बघून महेश खूप चिडला. त्याने मीराच्या कानशिलात लावली आणि मीराचे हे बोलणे ऐकून सासूबाई मीराचे केस ओढत म्हणाल्या, माझ्या लेकावर आरोप करते, चल आत्ताच्या आत्ता चालती हो. आणि महेशही येऊन तिला घराबाहेर काढू लागला. या प्रकाराने मीरा संतापाने बेभान होऊन तिने टिपॉयवरची कारची की उचलली आणि धावत सुटली. तिच्या मागोमाग महेशही धावत आला पण तोपर्यंत मीरा गाडीत बसून सुसाट वेगाने गेटच्या बाहेर पळाली. हा प्रसंग आठवून पुन्हा तिला हुंदका आला आणि ती भानावर आली. ती मनाशी म्हणाली, बापरे, किती वेळ आपण बसून आहोत खिडकीशी. असे म्हणून सोफ्यावर आडवी होण्यासाठी ती उठणार तेवढ्यात एक इसम हातात ब्रीफकेस घेऊन हॉटेलकडे येताना दिसला. त्या इसमाला बघताच तिला आठवले की हॉटेलमधल्या सगळ्या रूम ऑक्युपाईड आहेत. म्हणजे तोसुद्धा रेस्टरूममध्येच थांबेल. या विचाराने तिला वाटले आपली प्रायव्हसी गेली आता. पण तितक्यात तिने मनाला समजावले, एवढ्या रात्री तो कुठे जाणार? असे म्हणून तिने घड्याळाकडे पाहिले. दोन वाजले होते. दोन तीन तास ती भूतकाळात गुरफटली होती आणि आजचा प्रसंग आठवून पुन्हा उदास झाली. तेवढ्यात दारावर टकटक झाली. तिचा अंदाज खरा ठरला. तिने लाईट्स लावल्या आणि दार उघडलं. तो संपूर्ण भिजला होता. तो उभा होता तिथे पूर्ण पाणी साठले होते. दार उघडताच तो म्हणाला, सॉरी, मी तुम्हाला डिस्टर्ब केलं. ती म्हणाली, नाही नाही, असे काही नाही. या आत. तो थंडीने कुडकुडत होता. त्याने उभे राहूनच ब्रीफकेसमधून टॉवेल आणि सदरा लेंगा काढला आणि वॉशरूममध्ये गेला. दहा मिनिटांनी केस पुसत तो बाहेर आला. स्वतःशीच म्हणाला, चला आता एक कप गरमागरम चहा प्यावा. येतानाच मॅनेजरला सांगितला बनवायला. असे म्हणून मीराकडे बघून म्हणाला, तुम्ही घेणार का? तिने पटकन म्हटलं, नको, माझा झालाय चहा. तो जाऊन चहा पिऊन आला आणि आत येता येता हाय, मी पुनीत पाटील. मी बिझनेसमन आहे. एका डीलसाठी आलो होतो. बाईक वाटेत बंद पडली आणि पावसाने जोर धरला. त्यामुळे काही पर्यायच उरला नाही. किती पाऊस पडतोय, कणभरही थांबलेला नाही. नंतर तो म्हणाला, हे काय मी मघापासून एकटाच बडबडतोय, तुम्ही काहीच बोलत नाही. तुमचे नाव? ती म्हणाली, मीरा. बस एवढंच? अहो सकाळ व्हायला अजून तीन चार तास आहेत. तोपर्यंत गप्पा मारूया, तेवढाच वेळ जाईल. मीराने नुसतं हूं केलं आणि ती पुन्हा शांत झाली. तो म्हणाला, बरं बाबा, तुम्हाला बोलायचेच नसेल तर मी माझे काम तरी करतो. असे म्हणून तो ब्रीफकेसमधून फाईल काढून बसला. मीरा त्याच्याकडे बघत बसली. उंच धिप्पाड शरीरयष्टी, गोरा रंग, हसतमुख चेहरा, केसांची स्टाईल तर हिंदी सिनेमातली नायकासारखीच. ती खरंच आठवू लागली की हा नक्की कोणत्या हिरोसारखा दिसतोय आणि हा विचार करत करतच ती सोफ्यावर बसल्या बसल्या डोके टेकवून झोपी गेली. पंधरा वीस मिनिटांनी त्याने सहज समोर बघितलं तर मीरा थंडीने कुडकुडत होती. तो पटकन उठला आणि शाल काढून त्याने तिच्या अंगाभोवती लपेटली. तसे करत असतानाच त्याच्या बोटाचा स्पर्श तिच्या मानेला झाला आणि ती ताडकन उभी राहिली. तो जरा ओशाळला आणि म्हणाला, तुम्ही थंडीने कुडकुडत होता म्हणून मी शाल टाकली. तो पुन्हा त्याच्या सोफ्यावर येऊन बसला. त्याने पुन्हा मीराला विचारले, अहो बोला, तुम्ही कशा काय अडकलात पावसात? मंगळसूत्रावरून तर विवाहित दिसताय. एकट्याच कुठे निघाला होतात? अहो मित्रच समजा मला आणि बोला. त्याने जेव्हा तिच्या अंगावर शाल टाकली तेव्हाच तिला त्याच्याबद्दल आपुलकी निर्माण झाली होती. शाल टाकताना त्याचा मानेला झालेला स्पर्श आठवून ती शहारली. तिला पण मन मोकळे करावेसे वाटत होतं आणि तिने विचार केला, हा कोण कुठला, पुन्हा थोडीच ना आपण भेटणार आहोत. या विचाराने तिने सुरुवात केली. पण बोलण्याच्या आधी तिचा हुंदकाच बाहेर पडला. त्याने चमकून तिच्याकडे बघितलं आणि पटकन तिच्या बाजूला येऊन बसला आणि तिचे सांत्वन करू लागला. तसं तिला आणखीनच भरून आलं आणि तिच्या दोन्ही डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले.
त्याने तिच्या पाठीवर हलकेसे थोपटले आणि म्हणाला, शांत हो मीरा. त्याने तिचे हात हातात घेतले. त्या अलगद स्पर्शाने ती मोहरली. पुरुष स्पर्शाला आसुसलेली ती पण क्षणातच स्वतःचा हात त्याच्या हातातून सोडवून घेत ती ताडकन उभी राहिली. तसा तिचा हात पुन्हा धरून तोही उभा राहिला आणि तिची हनुवटी हातात धरून म्हणाला, तुझ्यासारख्या चांगल्या सुशिक्षित मुलीची ही अवस्था बघून खूप वाईट वाटतंय. नको एवढी दुःखी होऊस. आणि त्याने तिला मिठीत घेतलं. पुरुष स्पर्शासाठी आसुसलेलं तिचं शरीर तिच्या मनाचा होकार न घेताच त्याच्या मिठीत विसावलं. तिचे डोळे मिटले गेले. तिच्या चेहऱ्यावर तृप्ती, समाधान, आनंद दिसू लागला. त्याने तिच्या कपाळावर रेंगाळणाऱ्या बटा हलकेच दूर केल्या आणि तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. तिला जीवनाचं सार्थक झाल्यासारखं वाटलं. ती तशीच त्याच्या बाहुपाशात खांद्यावर डोकं ठेवून उभी होती. इतक्यात ढगांचा गडगडाट जोरात आवाज झाला आणि तिने दचकून डोळे उघडले. तिची नजर समोर असलेल्या ड्रेसिंग टेबलच्या आरशावर गेली आणि आणि ती जोरात किंचाळली. पुन्हा एकदा आकाशात लख्ख वीज चमकली आणि तिने पाहिले तर ती अजूनही त्याच्या मिठीत विसावली होती. परंतु समोरच्या ड्रेसिंग टेबलच्या आरशात मात्र तिच्या मिठीत कुणीही दिसत नव्हतं. फक्त तिचेच हात एकमेकांत गुंतलेले होते. भीतीने तिचे सर्वांग थरथरले. घशाला कोरड पडली आणि ती तिथेच कोसळली. मीरा बेशुद्ध झाली होती. मीरा शुद्धीवर आली तेव्हा तिने आजूबाजूला पाहिले. ती एका खोलीत बेडवर पडून होती. समोरच हॉटेलचा मॅनेजर आणि राजाराम उभे होते. तिला काहीच कळेना. आपण इथे कसे आलो आणि हे दोघे समोर उभे राहून तिच्याकडे का बघत आहेत? ती उठून बसली आणि तिने विचारलं, काय झालं? मी इथे कशी? तुम्ही असे का बघताय माझ्याकडे? त्यावर मॅनेजर म्हणाला की अहो मॅडम, पहाटे तुम्ही खूप जोरात किंचाळलात. त्या आवाजाने आम्ही रेस्टरूममध्ये आलो. बघितलं तर तुम्ही जमिनीवर बेशुद्ध होऊन पडल्या होतात. तिने मेंदूवर थोडा जोर दिला आणि एखाद्या चित्रपटासारखी रीळ डोळ्यांसमोरून भरकन सरकावी तसे महेशने तिला घराबाहेर काढल्यापासून ते रेस्टरूममध्ये घडलेल्या प्रसंगापर्यंत सर्व तरळून गेले. तिने संभ्रमित होऊन मॅनेजरला विचारले, रेस्टरूममध्ये आलेले ते इसम गेले? मॅनेजरने तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघितलं व विचारलं, कोण इसम? तेव्हा ती म्हणाली, अडीच ते तीनच्या सुमारास एक इसम रेस्टरूममध्ये आला होता. त्याने तुमच्याबरोबर चहासुद्धा घेतला असं त्याने सांगितलं. पुढे कचवचतच तिने सांगितलं की आम्ही रात्रभर गप्पा मारल्या. कारण बाकीचे सगळे सांगायला तिची जीभ धजावली नाही. या तिच्या बोलण्यावर राजाराम आणि मॅनेजर यांनी एकमेकांकडे पाहिले. ते बघून ती म्हणाली, आत्ताच्या आत्ता रेस्टरूममध्ये जाऊन त्याची ब्रीफकेस, कपडे, फाईलचा पसारा तसानतसा आहे. चला चला दाखवते तुम्हाला. असं म्हणत ती ताडताड चालत रेस्टरूममध्ये पोहोचली. तिथे तिच्या पर्स आणि घड्याळाशिवाय काहीही नव्हतं. त्या इसमाचे अस्तित्व पटवून देण्यासाठी तिने अगदी त्याने दार वाजवल्यापासून काय काय घडलं ते सांगण्यास सुरुवात केली. तेव्हा मध्येच तिला अडवत मॅनेजर म्हणाला.
मॅडम, या भागात कधी कधी अशा अविश्वसनीय, अलौकिक घटना घडत असतात. तुम्ही शिकलेली लोकं यावर विश्वास ठेवणार नाही पण आम्ही असे खूप अनुभव घेतलेत. यावर मॅनेजरची री ओढत राजाराम म्हणाला, होय होय मी बी लय अनुभव घेतल्यात. आता मीराच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. तिला तो प्रसंग आठवला म्हणून ड्रेसिंग टेबलच्या आरशात तिला फक्त तिचे स्वतःचेच हात एकमेकांत गुंतलेले दिसत होते आणि जेव्हा ती समोर बघत होती तेव्हा ती त्याच्या मिठीत विसावलेली होती हे आठवून भयाने पुन्हा एकदा तिच्या अंगावर सर्रकन काटा उभा राहिला. पण आता एकूण परिस्थिती तिच्या लक्षात आली होती. तिचे मन अतिशय उद्विग्न झाले होते. हे काय घडलं आपल्याबरोबर? आईवडिलांकडे लाडाकोडात वाढलेली मीरा पूर्णपणे हताश, असहाय्य झाली होती. तिला अण्णा आईची आठवण. तिच्या तोंडून पुन्हा एकदा हुंदका उमटला. तितक्यात मॅनेजर म्हणाला, मॅडम, तुम्ही विश्रांती घ्या. तुमच्यासाठी गरम गरम चिकन सूप पाठवतो. असे म्हणून ते दोघे खोलीतून निघून गेले. मीराने दार लॉक केलं. ती एकदम कोलमडून गेली होती. तिला वाटत होतं जोराने आक्रोश करावा परंतु त्याचा काहीच उपयोग नव्हता. पहाटेचा प्रकार आठवून मीरा सुन्न झाली होती. आपल्यासोबत असं अमानवीय घडावं या कल्पनेनेच तिच्या शरीरापेक्षा मनाला ग्लानी आली होती. मनाशी काहीसा विचार करून ती ताडकन बेडवरून उभी राहिली. फरकन तिने अंगावरची साडी सोडली आणि पंख्यावर टाकली आणि मीराने गळफास घेतला. एका तासाभराने राजाराम मीरासाठी सूप घेऊन आला. त्याने दार वाजवलं. आतून काही प्रतिसाद मिळाला नाही. त्याला वाटलं कदाचित ती बाथरूममध्ये असेल म्हणून तो दोन तीन मिनिटे तसाच थांबून राहिला. पुन्हा त्याने दार वाजवलं परंतु आतून काहीच हालचाल जाणवली नाही. मग मात्र त्याने धावत जाऊन मॅनेजरला बोलावले. बाजूच्या रूममधून सगळे बाहेर आले. सगळ्यांनी मिळून दारावर धक्के द्यायला सुरुवात केली. परंतु मॅनेजरला वेगळाच संशय आला. त्याने सर्वांना थांबवले आणि पोलिसांना फोन केला. पोलीस आले. पंचनामा झाला. मीराच्या पर्समध्ये दोन तीन हजार रुपये आणि गाडीच्या किल्ल्या यापलीकडे काहीही सापडलं नाही. गाडीचा देखील तपास केला गेला. परंतु मीराच्या नातेवाईकांशी संपर्क होईल असे काहीही सापडलं नाही. मीराची डेड बॉडी पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आली. तिथल्या पंचक्रोशीतील कुठल्याही पोलीस ठाण्यात महिला किंवा कार मिसिंगची कोणतीही कंप्लेंट आलेली नव्हती. त्यामुळे मीराचा बेवारस म्हणून अंत्यसंस्कार करण्यात आला. या सगळ्या घटनेला पाच सहा वर्षे होऊन गेली. इकडे महेश एकटा पडला होता. एवढे मोठं घर त्याला खायला उठत होतं. या मधल्या काळात महेशची आई कॅन्सरने गेली. त्याचा मामाही देवाघरी गेला. बहीण तिच्या नातवंडांमध्ये रमली होती. ऑफिसवरून येताना तो खानावळीतून जेवण घेऊन यायचा. एकटाच जेवून झोपी जायचा. त्याला गप्पा मारायला, मनातलं काही सांगायला कोणीही नव्हतं. त्याला खूप एकटे एकटे वाटत होते. आपण मीराशी खूप चुकीचं वागलो याची त्याला खंत होती. तिला आपण कधी शोधण्याचा प्रयत्न केला नाही याची रुखरुख त्याला आत्ता जाणवत होती. परंतु वेळ गेली होती. त्याचा आता काहीही उपयोग नव्हता. आज ऑफिसवरून महेश नेहमीपेक्षा लवकर घरी जायला निघाला. त्याने गाडी काढली. ऑफिसच्या जवळ असलेल्या खानावळीत तो रात्रीचे जेवण घ्यायला गेला. परंतु त्या काकू म्हणाल्या, "अरे बाळा, लवकर आलास. एवढ्या लवकर मी जेवणाला सुरुवात करत नाही." "बरं काकू." असं म्हणून तो निघून गेला. पावसाळा आला होता. वातावरणात गारवा आला होता. काही ठिकाणी आभाळ भरून आलं होतं. त्या वातावरणात त्याचं मन प्रसन्न झालं. नकळत त्याच्या तोंडून खीळ फुंकली गेली. आज बऱ्याच वर्षांनंतर तो आनंदी दिसत होता. तो घरी पोहोचला. बाथरूममध्ये जाऊन गाणं गुणगुणतच थंड पाण्याचा शॉवर घेतला आणि तो तयार झाला. मस्त कडक कपभर चहा बनवून प्यायला. केस केले आणि परफ्यूम मारून तो निघाला. गाडीच्या कीज बोटात फिरवतच बाहेर आला. तो गाडीत बसला. गाडी गेटच्या बाहेरील रस्त्याला लागली. आजच्या वातावरणाने त्याचा मूड एकदम बदलून गेला होता. थोड्या अंतरावर गेल्यावर दोन्ही बाजूला घनदाट जंगल असलेल्या एका अरुंद रस्त्यावरून त्याची कार हळूहळू जाऊ लागली. आल्हाददायक वातावरणाचा आस्वाद घेत गुणगुणत तो ड्राईव्ह करत होता. थोडे अंतर गेल्यावर सगळीकडे अंधारून आलं. पावसाचे टपोरे थेंब तडतड करत त्याच्या कारच्या टपावर आदळू लागले. अचानक ढगांचा गडगडाट व विजांचा कडकडाट सुरू झाला. आभाळ फुटल्यागत पाऊस बरसू लागला. आता मात्र महेशला भूक अनावर होऊ लागली. त्याने विचार केला, या जंगलात काय मिळणार खायला? बघू हा जंगलाचा भाग संपल्यावर नक्कीच एखादी खानावळ किंवा हॉटेल भेटेल. असं म्हणून आशेने तो गाडी चालवत राहिला. त्याच्या मनामध्ये कुठेतरी मीराची आठवण जागी झाली होती. मीराला जेव्हा काढलं तेव्हा असाच जोराचा पाऊस झाला होता. तेव्हा आई त्याला म्हणाली होती, जा तिला बघ नाहीतर आपल्यावरच सगळं काही येईल. परंतु तेव्हा महेश बेधडकपणे म्हणाला होता, मरू दे मेली तर, मी तिला आणायला जाणार नाही. ते आठवून त्याचे मन सुन्न झाले. परंतु पुन्हा नॉर्मल होत तो ड्राईव्ह करू लागला. आणखी थोडे अंतर पुढे गेल्यावर एका लॅम्पपोस्टच्या उजेडात त्याला सुरुची हॉटेल हा बोर्ड दिसला. त्याला आनंद झाला. त्याने मनाशी विचार केला आणि तो हॉटेलमध्ये पोहोचला. रिसेप्शनवर गेला आणि रूमबद्दल चौकशी केली. कारण आज खानावळीला नेहमीचा डब्बा नव्हता. त्यामुळे त्याने ठरवलं होतं की मस्त नॉनव्हेज ताव मारू. आजची रात्र इथेच काढू. कारण एवढ्या पावसात बाहेर पडणं शक्य नव्हतं. आणि तसं पण कोण आहे आपलं की जी आपली वाट बघेल? या विचाराने त्याने रात्र तिथेच काढायचं ठरवलं. मॅनेजर त्याला सांगितलं, सगळ्या रूम्स ऑक्युपाईड आहेत. तुम्हाला रेस्टरूममध्ये राहावं लागेल. महेशने काहीही आढेवेढे न घेता राहण्यास होकार दिला आणि मस्त नॉनव्हेज जेवण आणि वाईनची ऑर्डर दिली. राजारामने त्याला रेस्टरूम दाखवलं. तो आत जाऊन सोफ्यावर बसला. खिशातून सिगारेटचे पाकीट काढलं व त्यातील एक सिगारेट लायटरने शिलगावली आणि बाहेर बघत सिगारेटचे झुरके मारू लागला. साधारण साडेनऊच्या सुमारास राजाराम त्याचे जेवण व वाईन घेऊन आला. महेशने जेवणावर मस्त ताव मारला. अधूनमधून वाईनचे घोट घेत त्याने सर्व जेवण फस्त केले. अर्ध्या तासाने राजाराम आला. त्याने सर्व ताटं गोळा केली. टीपॉय साफ केला नि गेला. महेशने आतल्या आतच शांत शतपावली केली. पावसाचा जोर जराही कमी झाला नव्हता. थंड वातावरण. भरपूर जेवण चापल्यामुळे महेशच्या डोळ्यांवर निद्रादेवी हळूहळू आरूढ होऊ लागली. त्याने खिशातून मोबाईल पॉकेट काढून ठेवला आणि सोफ्यावर आडवा झाला. काही क्षणातच महेश घोरू लागला. कितीतरी दिवसांनी महेश आज इतका गाढ झोपला होता.
किती वेळ गेला कोणास ठाऊक. दारावर टकटक आवाज आला. महेश खूप गाढ झोपला होता. त्यामुळे त्याला टकटक अजिबात ऐकू आली नाही. पुन्हा दारावर टकटक झालं तेव्हा महेशची झोप थोडी चाळवली गेली. तोंडातल्या तोंडात तो बडबडत बडबडला, कोण आहे? आणि झोपी गेला. पुन्हा तिसऱ्यांदा टकटक झाली परंतु आता थांबली नाही. खूप वेळ चालू होती. आता मात्र महेश पूर्ण जागा झाला आणि मनातल्या मनात शिव्या घालू लागला. कोण आहे एवढ्या रात्री कोणास ठाऊक? असे म्हणून त्याने मोबाईल बघितला. अडीच वाजले होते. एवढ्या उशिरा कोण बरं असेल असा विचार करत त्याने दार उघडलं. पाहतो तर काय? पूर्णपणे भिजलेली, कपाळावरील केसांच्या बटातून धारदार नाकावरून पाणी ओघळत असलेली, तोच गोबरे गाल, तीच लालचुटुक जीवनी. टपोरे पाणीदार डोळे असलेली मीरा दारात उभी होती. तिच्या चेहऱ्यावर मात्र नेहमीच्या निरागस हसण्याऐवजी कपटी हसू झळकत होते.